यांच्या समक्ष प्रस्तुत करण्यात आले आहे. अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर म्हणतो की जेव्हा राष्ट्रपतीचे समाधान होईल की गंभीर आपात विद्यमान आहे, ज्यामुळे भारत अथवा त्याच्या राज्यक्षेत्रातील एखाद्या भागाची सुरक्षा संकटात आहे, तर तो तशा आशयाची उद्घोषणा करू शकेल. ही उद्घोषणा दोन महिन्याच्या समाप्तीनंतर प्रवर्तनात असणार नाही, जोपर्यंत संसदेच्या दोन्ही सदनाच्या प्रस्तावाद्वारा त्या कालावधीच्या समाप्तीपूर्वी अनुमोदित केली जाणार नाही. जर तिला या प्रकारे अनुमोदित केले जात असेल तर आपातची घोषणा असीम कालापर्यंत प्रवर्तनात राहू शकेल. अर्थात जेवढ्या काळाकरिता कार्यपालिका तिला प्रवर्तनात ठेवून ठेवू इच्छित असेल अथवा जोपर्यंत संसद तिला प्रवर्तनात राहू देईल, जोपर्यंत उद्घोषणा प्रवर्तनात राहील, अनुच्छेद दोनशे शहात्तरच्या अधीन कोणत्याही प्रांताच्या सरकारला त्या रीती संबंधात निर्देश देण्याची शक्ती केंद्र सरकारला असेल, ज्यानुसार त्या प्रांताच्या कार्यपालिका प्राधिकारांचा प्रयोग केला जाईल आणि केंद्रीय संसदेला कोणत्याही विषयासंबंधी विधी निर्माणाची शक्ती असेल, मग तो विषय संघ सूचित नसला तरी. अशा प्रकारे तिला राज्य सूचित करण्यात आलेल्या विषयावर विधी पारित करण्याची शक्ती असेल. आणि असे ही की केंद्रीय विधानमंडळ कोणत्याही त्या विषयासंबंधात ज्याकरिता विधान पारित करण्यास ते सक्षम आहे, भारत सरकारच्या पदाधिकाऱ्याला अथवा प्राधिकाऱ्यांना शक्ती देईल आणि त्यांच्यावर कर्तव्ये आरोपित करेल. या दोन्ही अनुच्छेदांचा प्रभाव असा आहे की जेव्हा बाह्य अथवा आंतरिक कारणास्तव भारत अथवा त्याच्या कोणत्याही भागाची शांतता अथवा सुव्यवस्था जर संकटात असेल तर ते केंद्रीय सरकारला हस्तक्षेपाचा अधिकार देतात. आणि असेही की प्रांतात कुशासनद्वारा एवढा असंतोष उत्पन्न होत असेल की सार्वजनिक शांतता संकटात सापडत असेल, तर त्या परिस्थितीत कार्यवाही करण्याची पर्याप्त शक्ती या अनुच्छेदाच्या अधीन भारत सरकारला असेल. केंद्रीय सरकारला हे पाहण्याकरिता की प्रांताचे शासन योग्य प्रकारे संचलित.